नमस्कार. मी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिषद महासंघाच्या राज्याध्यक्ष मंगला मेश्राम. मी सगळ्या भगिनींना आवाहन करीत आहे की आपण अनेक वर्षापासून धरणे, आंदोलन, मोर्चे केले, परंतु सरकारने कुठेही न्याय दिलेला नाही. त्याकरिता आपण दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून आपण बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचं सरकारला आपण नोटीस पण दिलेली आहे. करिता सर्व महाराष्ट्रातील माझ्या तमाम भगिनी या आंदोलनात सहभागी होऊन एकत्र येऊन आपला आंदोलन यशस्वी करावे, याकरिता मी सर्व मुख्यमंत्री महोदय, आरोग्यमंत्री महोदय, अर्थमंत्री महोदय यांना सगळ्यांना विनंती करते आहे की ह्या तळागाळातील भगिनी, विधवा, परित्यक्त्या, मागास, आदिवासी या महिलांना न्याय देऊन त्याचे साक्षीदार व्हावं व येणाऱ्या काळात आपण आंदोलन करीत आहोत यासाठी आमचं आंदोलन यशस्वी व्हावं यावर जास्ती लक्ष केंद्रित करावं. यासाठी आपल्या सर्व महिला भगिनी आपल्या आंदोलनात सहभागी व्हावं व आपली मागणी पदरात पाडून घ्यावं यासाठी मी सर्व भगिनींना आमंत्रित करीत आहे.
तसेच मी सुद्धा महाराष्ट्र राज्य जिल्ह्याचे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर महासंघाचे कार्याध्यक्ष सौ सुनीता सावंत. या मॅडमने जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय हा अति अतिशय सुंदर आणि योग्य आहे असं आम्हाला वाटले, म्हणून मॅडमना आम्ही विनंती केली की मॅडम, आता आपण एक काहीतरी पाऊल, ठोस पाऊल उचललं ठोस पाऊल उचललं तर त्याचं आपल्याला त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही आणि या अनुषंगानंच आम्ही हा ठोस पाऊल उचललेला आहे. या आमच्या आम्ही जे निर्णय घेतलेला आहे या आमच्या निर्णयाला आपण सर्वांनी एकत्रितपणे येऊन साथ द्यावी. आमची हाक आहे अशी आम्ही तुम्हाला साथ घालत आहोत, त्या साथाला तुम्ही प्रतिसाद द्यावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि आपण एकत्रितपणे आलो तरच आपलं काम यशस्वी होऊ शकतं. आणि विविध संघटनांनी आणि आपला महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद ही एकमेव संघटना मंत्रालयात पत्रव्यवहार करत आहे, त्याच्यामुळे ही एकच संघटना चा विचार क केला जातोय. त्याच्यामुळं तुम्ही इतरत्र कुठेही न भटकता आज तो आपण एकाच प्रश्नासाठी किंवा एकाच आपल्या मागणीसाठी आपण शासनाबरोबर भांडत आहोत, तरी वेगवेगळे न भांडता आपण एकाच रस्त्यानं चालावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार भगिनींनो, मी लातूर जिल्हा अध्यक्ष संगीता गवळी बोलते. भगिनींनो, आपण सगळ्यांनी एकत्र मिळून एकजुटीचा आवाज जर शासनाला दाखवला तर आपल्याला काहीतरी शासन देईल आणि आपल्याकडे वेळ कमी आहे भगिनींनो, कारण आत्ता नाही तर नंतर कधीही मिळणार नाही. असं माझं कळकळीचं सगळ्यांना आव्हान आहे की आपण एकजुटीनं घरी बसून आंदोलनात सहभागी व्हावं.
नमस्कार, मी उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष. तर मला शासनाला एवढीच कळकळीची विनंती आहे की बघा, एकोणीसशे सहासष्ट सालापासून ते आज दोन हजार चोवीस हे साल आले, तरी पण वीस रुपयापासून आज फक्त शंभर रुपये शासन देत आहे. काय होतं आहे शंभर रुपयात? एक किलोभर तांदूळ तर येतोय का? याच्यामध्ये बी ए, एम ए भरपूर डिप्लोमा झालेल्या किंवा क्वालिफिकेशन झालेल्या महिला याच्यामध्ये आहेत आणि त्यांचं इतकं शोषण होत आहे की ते बी पी, शुगर या आजारांना बळी पडत आहेत. आणि मला असं वाटतं की या सरकारनं आमची आता दखल घेण्याची गरज आहे. आणि ह्या तीन हजार रुपयामध्ये काय होतं आहे? एवढ्याशा मानधनामध्ये शिक्षण होतं आहे का मुलांचं? घर खर्च भागतोय का? तर यावर शासनाने विचार करावा आणि आम्हाला योग्य तो किमान वेतनावर आम्हाला हे आमचं वेतन मंजूर करावं आणि अंशकालीन नामामध्ये बदल करावा.
नमस्कार, मी अहमदनगर जिल्हा अध्यक्ष कल्पना धनवटे बोलते. आज जे आम्ही निर्णय घेतला, अगदी कंटाळून हा निर्णय घेतला की एक ऑक्टोबरपासून बेमुदत आम्ही आंदोलन करत आहोत, यासाठी की महिला परिचर फक्त शंभर रुपयावर काम करतात आणि यात सगळ्यात आज कमी पगार फक्त महिला परिचारांनाच आहे. आज घर बसल्या बाई दीड हजार फुकट घेते आणि काम करून आम्हाला तीन हजार महिन्याला मिळतात. सर्व संघटनांनी एकत्र येऊन एकजुटीसाठी जर लढलं तर आपल्या आपल्याला यश नक्कीच आहे. असं मी सर्वांना आवाहन करते की सर्वांनी एकत्र या आणि आपली महिला परिचर महा जी संघ आहे, महासंघटना आहे, आपल्या संघटनेला साथ द्या.
भगिनींनो, आपला लढा कायम राहावा आणि सगळ्यांनी एकजूट करून आपला न्याय मिळवून घ्यावा आणि शासन सरकारला आपण दाखवून देऊ की महिलांची ताकद काय आहे ते.
दिसत नाही मी. नमस्कार, मी सुनीता कोळेकर, महिला परिषद संघटनेची सातारा जिल्ह्याची महिला अध्यक्ष.
आवाज.
तरी पण मी माझ्या सर्व भगिनींना विनंती करते की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आपलं काम बंद आंदोलन, तरी सर्वांनी यात सहभागी होऊन कुणीही आपली महिला कामावर जाणार नाही अशी सर्वांनी दक्षता घ्यायची व आपण आपल्या संघटनेला पाठिंबा द्यायचा आहे. एवढं मी माझ्या विचार.